नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आज सकाळी मी एवढे बोलणे ऐकलेले आहेत यांच्यापासून, कारण की हे मला सकाळी खूप बोलले आणि का बोलले हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि बघा, हां हा म्हणताय मी पण मूर्खासारखी.
कारण ऐकत नाही ना ती. बघ, आज आज कॉमेंट किती आल्या हा की दीपाली तू ऐकत का नाही?
हा बरोबर आहे. ऐका त्याच्यासाठी म्हटलं कसं त्या दो
चांगलं नाही ना ते ऐक, म्हणजे ऐकलं पाहिजे ना, कारण ते तिचा स्लिप झाला पाय, जे अनर्थ एखादा घडला मग.
हा तुमचं बरो तुमचं बरोबर आहे, पण कसं असं वाटलं बा दोघं मिळून पटपट होऊन जाते.
बरोबर आहे, पण आपली परिस्थिती पाहायची ना, काय आहे सध्या आपली कंडिशन मध्ये काय आपण.
बर. आणि यांची बघा मग आता काय चालू आहे.
काय नाही म्हणजे टाक टाक दुखत आहेत ना,
तुमचं दुखणं सु दुखत आहे ना? हा, मग मी म्हटलं चला दोघं मिळून लवकर लवकर होतोय, कारण की मला शेतामध्ये जायचं होतं मग कापूस आणायला. आणि अंगणाला खूप वेळ लागला, दीड पावणे दोन तास लागले अंगण क्लीन करायला.
वेळ लागतेच त्याला.
हा मग ते खूप खराब झालं, ते चिकट झालं होतं ते. तर आज खूप बोलणे ऐकले मी यांच्यापासून, यांनी खूप बोलणे ऐकवले मला मस्त मस्त, आणि कमेंटवर खूप चांगले चांगले ऐकले मी. आणि यांनी कमेंट म्हणजे वाचल्या, त्यानंतर आणखीन बोलणे ऐकले. मग मी तेव्हापासून म्हटलं नाही आता आरामच करते मी, दिवसभर आराम केला, जेवण केले आणि आराम केला.
<laughs> आज मस्त आराम केला तिने, दुपारी मस्त झोपली.
नाही हा मग किती वाजता उठली मी? संध्याकाळी पावणे सहा वाजता.
मी शेतामध्ये गेलो, कापूस पण आणला, खाली पण केला, नंतर आली ती.
कापूस पण आणला. काप हा हा ना, पावणे सहा वाजता सांगितलं, पावणे सहा वाजता उठली मी.
हा,
तिथपर्यंत यांनी कापूस वगैरे सर्व भरून दिला. त्यानंतर मग आई हळदी कुंकाला चालल्या होत्या, तर आईची तयारी पण झाली होती. आईनी संध्याकाळचे दिवे पण लावून दिले होते. तर
कामं करावं लागतात, पण हलके कामं करावं लागतात, असे भारी कामं नाही करावं लागत.
हा ना, तर मग हलकेच काम करत आहे ना, त्याच्यावर कमेंट येतात ना मग की आम्हाला तुमचे व्हिडिओ बोर वाटत आहे, काही दुसरं दाखवा. आता काय दाखवू मी अशा कंडिशनमध्ये, मला तेच कळत नाही. आता जे माझ्याच्याने जेवढे कामं होतात, आईच्याने जेवढे कामं होतात, मी तेवढेच दाखवणार ना. आता एकदम असे हेवी कामं तर ती कोणी आहे. आणि खूप सारे असे म्हणजे दोन तीन कमेंट होते की नाही आम्हाला तुझे जे व्हिडिओ आहेत ते बोर वाटत आहेत. आता आता अशा कंडिशनमध्ये मी काय दाखवू, म्हणजे मीच विचार करते आता. आता कसं आहे, जर रोज रोज आपण, मी तर म्हणते एक एक कमेंट अशी होती की तुझे व्हिडिओ आता पाहायची इच्छा होत नाही. आता त्या ताईला असं इच्छा होती म्हणायची की ताई एक काम करा, रोज रोज जे तुमचं रुटीन आहे ते मला इंस्टावर तुम्ही व्हिडिओ ते सेंड करत जा, म्हणजे मी तुम्ही किती बोर होसाल मग मला सांगजा की तेच ते रो लोकांना काय दाखवायचं. जर अशा हां
कन्फ्यूज होते. एक युट्यूबर बनणं पण सोपं गोष्ट नाही आहे, कारण रोज नवीन कंटेंट आणणं हे पण एक टास्कच आहे आमच्यासाठी.
मग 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 कारण सकाळी उठल्यापासून की बा आता काय दाखवायचं आपल्याला. आणि जर आता मी जर म्हणजे अशा
कारण सगळे कामं सोडून एक त्याच्या मागे लागावं लागते ना सकाळपासून, कारण टायमिंगवर एक व्हिडिओ गेला पाहिजे आणि प्रत्येक म्हणजे एक वेगळं दाखवायला गेलं पाहिजे.
मग हां
त्यासाठीच रोज विचार करावा लागतो, काय दाखवायचं काय करायचं. शूट करायसाठी पण खूप वेळ लागतो, एडिटिंग करायला वेळ लागतो, अपलोडिंगला वेळ लागतो.
आणि त्याच्यामध्ये असे कमेंट येतात.
आणि आता एक तर कसं आहे, आतापर्यंत चालून गेलं, ते करत पण होती. आम्ही आधी तर सकाळी आमचे सहा वाजता Vlog जायचे, तर आम्ही रात्री चार चार वाजेपर्यंत Vlog एडिटिंग करायचो.
मग झोप नव्हती होत तेव्हा, तर आपली झोप नव्हती होत.
त्यानंतर हां झोपत पण नव्हती ती, आणि सकाळी लवकर उठा पण लागत होती तिला, आणि दिवसभर कामं करा, मग अजून शूट पण करा आणि रात्री एडिटिंग करा.
मग मग
तर खूप सारं कामं राहतात मागे. म्हणजे पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ राहतो, पण त्याच्या मागे मेहनत, हां मेहनत खूप राहते ना.
आम पूर्ण दिवस जात होता आपला, पूर्ण दिवस. मग आणि आता पण तसंच होत आहे, पण तरी खूप जणांच्या कमेंट की आता तुझे व्हिडिओ बोर वाटतात. आता बोर वाटत होती, मी काय दाखवू असं नवीन आता आता नाही.
हां बाकी कसं आहे, खोटं नाटं दाखवून काही फायदा नाही ना. आम्ही जे दाखवतो ना ते आमचं जे Daily routine आहे तेच दाखवतो.
मग ज्या जे रिअल आहे तेच दाखवतो आम्ही, काय असं दुसरं
हां म्हणजे असं खोटं बनवायचं आणि मग ते दाखवायचं
मग असं नाही.
ते नाही जमत.
मग आता नाही, जर समजा बेबी नसता तर मग आम्ही पण प्लॅन केला असता, कारण की जसं काल ताईंनी सांगितलं की बा आम्ही दीपालीला आणि विवेकला खूप मिस करत आहोत, कारण की ते गेलेले आहेत गोव्याला. तर ते आमची पण इच्छा होती, पण आता कसं आहे अशा कंडिशनमध्ये आम्ही जाऊ शकत नाही. बघू आता पुढच्या वेळेस सर्व फॅमिली जाणार आहोत, मग आई पप्पा आम्ही सर्वजण. तर ते Blog मी तुम्हाला तेव्हा दाखवणार की आम्ही कसं एन्जॉय करू.
बाळ झाल्यानंतर तर तुम्हाला बाहेरचंच पाहायला मिळणार आहे, कारण आम्ही इतका देवांना नवस बोललेला आहोत ना की आम्हाला सगळे देवांचे नवस पूर्ण करावं लागणार आहे आता.
<laughs> हा सर्व <laughs> आई नाही मग तेव्हा आम्ही सर्वीकडे फिरू, तर तिथले तुम्हाला Blog पाहायला मिळतील. पण आता तुम्ही ताईचे Blog पाहून एन्जॉय करा किंवा ते गोव्याला कसे एन्जॉय करत आहेत. हा तर आम्ही
आता काही दिवस तर थोडा प्रॉब्लेम होतीलच, कारण आता प्रेग्नेन्सीमध्ये जास्त ते शूट पण करू शकत नाही, स्ट्रेस पण घेऊ शकत नाही जास्त, आणि जे होत आहे Daily routine तेच दाखवतोय आम्ही.
हम्म हा मग
तुम्हाला बोर वाटत असेल तर त्यात काय हा
तर व्हिडिओ स्किप करत पाहायला लागलं तर मग, कारण की ज्यांना आवडतात ते आपला व्हिडिओ पूर्ण पाहतात.
पाहतातच.
असे म्हणजे त्यांची कंप्लेंटच नाही की आम्हाला तुझा Blog आज हा
ज्यांना कळतं ना की एक युट्यूबरला किती मागे त्याच्या दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओ मागे किती मेहनत राहते, हे जर एक वेळा तुम्हाला कळलं ना तर तुम्ही असे कमेंट नाही करसाल.
मग नाही तर मग
तर आता कसं आहे, जिथपर्यंत बाळ होत नाही ना तिथपर्यंत थोडंफार म्हणजे काही इंटरेस्टिंग Vlog येतील, काही थोडे बोर वाटतील तुम्हाला.
बोर वाटतील तुम्हाला, कारण की आम्हालाच वाटतं की रोज रोज काय दाखवायचं, मीच विचार करत बसते.
हा आम्ही कन्फ्यूज राहतो ना, काय काय शूट करायचं काय नाही करायचं.
मग मग
तर आता का काही दिवस वाटेल, त्यानंतर बेबी आल्यानंतर तर रुटीन चेंजेस होऊन जाणार तिची पूर्ण.
मग चेंज होणार आहे, माझं पण होणार आणि आईचं पण होणार. काय नाही <laughs> आईचं काम राहणार फक्त बेबीला वागवणं.
हा
<laughs> हा मग
आणि त्याच्यानंतर म्हणजे आपलं म्हणजे जे टूरचे जे व्हिडिओ राहतील ना ते जास्त येतील.
हा ते जास्त येते मग नंतर, म्हणजे पाच सहा महिन्यानंतर, पाच सहा महिन्या.
हा ते जास्त येतील, कारण आम्हाला हा ते कारण आम्हाला नवसच थोडं घ्यावं लागणार आहे देवांच्या आता.
कारण आईने आईने नवस वेगळे बोललेले आहे, तिच्या आईने वेगळे बोललेले आहे, तिच्या बहिणीने वेगळे बोललेले आहे, हिने वेगळे बोललेले आहे आणि मी वेगळे बोललेले आहे.
आ हा येस, तर ते सर्व एक सोबतच करायचं आहे आम्हाला, सर्व एक सोबत करायचं आहे.
तर सगळं पूर्ण करावं लागणार आहे. म्हणजे असं जरी म्हटलं ना की आम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरणार आहोत आता.
हा बरोबर. काय म्हटलं?
आई म्हणते मला पण बसायचं आहे म्हणते याच्यामध्ये, थोडंसं म्हणजे पाय ठेवून याच्यामध्ये नाही असे पाय ठेवून बसायचं आहे म्हणे, म्हणजे या स्पा मशीनमध्ये.
बस अजून एक पाहिजे <laughs> हा हा हा
तर मी म्हटलं माझं होऊ दे आता, मग तुझा नंबर.
हा
आता एवढ्या दिवसाची मशीन ठेवलेली होती, म्हटलं तुम्ही यूज नाही केली.
आपली ते वर्षातून किंवा चार पाच महिन्यातून एकच वेळ निघते.
हा, त्यांच्यासाठी आणलेली होती, मला यूज करावं लागत कारण माझ्या थोडा थंडीमुळे टाका दुखत आहेत.
हा, तो तुमचा हिवाळ्यातला तो प्रॉब्लेमच आहे.
तर मी म्हटलं चला आज ही मशीन बाहेर काढा. हा, थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणजे फक्त टाकीचा प्रॉब्लेम आहे, पण असं चालू पण देऊन नाही आलं, एवढा त्रास होत आहे.
हा ना, हिवाळ्यामध्ये दुखते ना. हा
आणि दिवसभर होत नाही, या टाइमला संध्याकाळपासून सुरू होते तर रात्रभर राहते.
सन हम्म त्याचा पावर वाढून द्या ना, मग टाका ठेवा त्याच्यावर.
टाका ठेवलेली आहेत ना मी हा, मस्त ते मसाज होता ना, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होते ना त्यांना या मशीनने, आणि स्पाचा पण आनंद येतो.
हा, टाकीला चांगली मसाज होते मग. हम्म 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 हो,
ते काय म्हणतात ते तुमचं पेडिक्युअर काय manicure pedicure,
<laughs> Manicure pedicure, manicure pedicure.
हा तसंच जे काही असेल ते आता ते तुमचं.
<laughs> हा, तर आता बारी बारी करा, आधी तुमचं करून घ्या. किती वेळ किती वेळ आणखीन?
थोडा वेळ आहे.
हो का, ठीक आहे. मग आई करतील, मग पप्पा करतील, मग लास्टमध्ये मी शांततेनं करणार.
हम्म. हा, तू शांत रोज करत जाय नाही थोडासा फायदा होते.
हां, हे आता वरच काढून ठेवचं हे.
हा, पायाचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहते.
हम्म, ठीक आहे ना, चला मग करा तुम्ही.
तर मग आपण कसा हिवाळ्यामध्ये गरम पाण्यामध्ये पाय टाकून बसतो, त्याच्यापेक्षा हे मस्त आहे मशीन.
हम्म हम्म हम्म
याच्यामध्ये कसं आहे, टेम्परेचर पण मेंटेन करू शकतो आपण, म्हणजे पाणी पण गरम होत राहते.
हा हा,
त्यानंतर ते बबल्स, हा बबलचं जे स्पाचं राहते ना ते पण आहे याच्यामध्ये.
मला वाटते मागच्याच हिवाळ्यामध्ये काढलं होतं नाही हे आपण? हा, बघून घ्या, एक वर्षानंतर आता निघालेलं आहे मागच्या. मग फ्रेंड्स, आता संध्याकाळ झालेली आहे. तर आता मी सकाळी ना आप्पेचं करून ठेवलं होतं, तर आता मी यांना बनवणार आहे आप्पे. तर जास्त म्हणजे खूप सारं बॅटर झालेलं आहे, तर बघणार आता काही बनवणार, उद्या सकाळी काही बनवणार, आणखी खूप सारं आहे. आणि दुपारी आमचे जेवण इतके चांगले झाले की जास्त कोणाला जेवण करायची इच्छा नाही आहे, पण पप्पांना आप्पे खायचे आहेत म्हणून स्पेशल मी आता पप्पांसाठी बनवत आहे. हे बॅटर आहे ना, हे खूप सारं झालेलं आहे, तर एका गंजामध्ये मी काढून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये का टमाटर, कांदा, हिरवी मिरचीचा पेस्ट वगैरे सर्व टाकून मग मी आप्पे बनवणार. आई, कसं वाटत आहे?
एकदम मस्त.
<laughs> एक वर्षानंतर बाहेर निघ <laughs> एक वर्षानंतर मशीन निघाली ते.
पाय साफ करणं चालू आहे. हो.
मग आता रोज करसान की डबल मला पॅक करून ठेवायची आहे तिला?
नाही हो, करत जाऊ ना आता, मस्त वाटते.
पा बरं, पा बरं.
गरम पाण्यात पाय ठेवले जाते आणि हे होते, साफही होऊन जाते सगळे पाय.
हां, मग मसाज होते ना खायची, तळपायची.
मसाजही होऊन जाते खालची सगळी पायाची.
मग मग बाबर आता तुम्ही आहे समोर हं? नाही तर मागच्या वर्षी असंच काढ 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 पप्पानी हे आईने असंच म्हटलं काढा, एक दिवस केलं दोघी ना, मग स्टोर रूम मध्ये ठेवली तर ठेवून दिली, आखरी धरली मी पॅक करून डबल ठेवून दिली.
हो ना.
बरोबर मागच्या हिवाळ्यात काढली होती, तर आता याच हिवाळ्यात निघाली ती मशीन.
हा.
<laughs>
करतो करतो करतात, करत नाहीत.
नाही.
आता करत
मशीन सगळे आणून ठेवलेले आहे.
मग
करत जाऊ आता.
पाय दाबाची पण मशीन आहे, हे पण मशीन आहे स्पाची, काही यूज नाही.
हा
त्यानंतर ते याची कुठली ते
मसाजर ते आपलं हे, हा ते पण आहे, अगॅरोची ते ते पण आहे ना.
मसाज मसाजर तर आहे, पण ते मशीन आणून ठेवलेली आहे, ते पण यूज नाही केली
हा ना, फिजिओथेरपीची पण आहे. हा,
नाही रे, लावत नसतो काय ती.
कधी.
जेव्हा दुखलं तेव्हा.
तेव्हा दुखलं तेव्हा लावतो आम्ही.
मग दाखवली मीच लावून दिलो होतो.
पप्पांनी लावून दिलं होतं, मी लावलं होतं. हा ना, मग लावलो ना.
मग जेव्हा दुखतील तेव्हा सांगतील ना.
तेव्हा दुखलं तेव्हा अं, नेहमीसाठी थोडीच लावत असते.
स्वतःहून लावत नाहीत ते, स्वतःहून काहीच यूज नाहीत करत. हा, स्वतःहून काहीच नाही यूज करत.
मग
सगळं माहीत आहे कसं करावं लागते, काय करावं लागते, पण कधी यूज नाही करत.
हा हा
तुम्ही करून लावून देसाल तर आम बस, आम्ही लावत नाही.
मग आम्हाला काय समजते त्याच्यात? आम्हाला नाही समजत.
<laughs> आ, मग तुम्ही कशासाठी आहे?
तुम्ही करून देत जा आम्हाला, आम्ही लावत जाऊ.
बर,
हो ना.
मग तुमचं काम आहे ना करणं.
कमीत कमी माहीत तर असलं पाहिजे की करा दुखून आलं की कमर.
हा आई सांगत जा तुम्ही हे दुखून राहिलं म्हणा.
हा, सांगत जा.
मग फक्त तुमचं आम्हाला माहित केव्हा पडते, तिच्या शुगरच माहित पडते, बाकी काहीच नाही माहित पडत.
कारण शुगर वाढली तिची की मस्त तिचं काही ना काही दुखणं सुरू होऊन जाते.
<laughs>
कंबर आखडीन तिची किंवा खांदा आखडीन, त्यानंतर मग पाय दुखते कधी कधी.
मग हात दुखीन, हात दुखतील. हा
जास्त दुखणं सुरू झालं तिचं की समजून जा तिचं शुगर वाढ.
हा, फक्त तेवढंच माहित पडतं, बाकी काहीच नाही माहित पडत. हा चला, आता पप्पा पण आलेले आहेत, मी माझं लवकर लवकर आप्याचं बनवते.
किती कंबर दुखत जाय आणि हा इकडचा भाग तर नुसतं.
आता आराम पडला ना?
आता थोडंसं गोळ्याही चालू आहे आता, आणि खाण्यावरही कंट्रोल आहे, त्याच्यामुळे आता थोडा आराम पडून राहिला,
हा हा <laughs> आता खाण्यावर कंट्रोल ठेवलं.
हा,
हा चला, असंच करा.
जास्त वेळ असं बसू नाही देत.
आता बघू आता, म्हणून ते आपल्या शेतातल्या भंडाऱ्यामध्ये गोड काही मेन्यू ठेवला नाही आपण.
नाही, गोड खाऊच नका.
नाही, गोड पदार्थच गायब करून टाकला मी,
हा, ते खाण्यात जाते ना मग.
कॅन्सल.
<laughs>
कारण असला की हे चुपचाप खाऊन घेते.
माहिती पडू देत नाही. <laughs>
आणि आम्ही कुठे खाल्ला? आम्ही खातच नाही.
काही आम्ही खातच नाही.
आम्ही कुठे खातो?
हम्म.
हे
हा आता नका खाऊ.
पंधरा दिवसांचं
हा चला करा तुम्ही तुमचं.
त्यामुळे मग भंडारा भंडाऱ्यातले जे जिलेबी होती ते कॅन्सल केली. त्यानंतर मग मोतीचूरचे लाडू होते ते कॅन्सल केले.
मोतीचूरचे लाडू. हा त्या आणखीन कोणता मेन्यू ठेवला होता आपण?
आणि त्या त्याच्यात मग स्पेशल मेनू ठेवला.
एक वर्षी बुंदी ठेवली होती.
हा बुंदी ठेवली, ते पण कॅन्सल केली. पप्पा आता तुम्ही करा. झालं आईचं, आईचं झालं की मसाज.
काय काय का
ते पाय ठेवून असे.
हे पाय मस्त
हम्म, चला मी माझी.
सापच जाते न सगळे पाय ते टाका गिका
टाकायचं कसं म्हणणार?
हा चपाती नाही, मसाज होते ना खालून टाकांची.
खालून मस्त मसाज पायाची.
आईचं आता तुम्ही करा, मग तुम्ही करा.
गोळ्याने केलं आतापर्यंत तुम्ही करून राहिली, आता तुम्ही करा.
चला मी आता आप्पेची तयारी करते. इथे टमाटर चिरून घेतला, कांदा कट करून घेतला. तर आप्पेमध्ये टाकण्यासाठी इथे मी आहे ना मिक्सरच्या पॉटमध्ये घेतलेलं आहे थोडंसं अद्रक, तो दोन तीन लसणाच्या फोडी, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि चार पाच चांगल्या अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे सर्व मी आता आहे ना बारीक करून घेणार. तर हे सर्व टाकून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टाकत आहे मी एक ते दीड चम्मच जिरं आणि हे सर्व आता मी पूर्ण बारीक करून घेते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी एक चम्मच मीठ आणि तुम्ही बघू शकता आता इथे झालेलं आहे लसण, अद्रक आणि हिरव्या मिरचीचा पेस्ट तयार. इथे हिरव्या मिरचीचा पेस्ट पण तयार झालेला आहे. तर पप्पांना आहे ना आप्पेंसोबत सांबार पाहिजे, तर म्हणून मग आता सकाळचं आहे ना थोडंसं वरण आहे तुरीचं, तर पप्पांपुरतं मी आहे ना सांबार बनवते. तर सांबार बनवण्यासाठी इथे पप्पांना म्हणजे पप्पांनी सांगितलं बा मला आहे ना टमाटर आणि कांद्याची पेस्ट तयार करून त्याचा सांबार बनवून दे. तर म्हणून मग मी आता टमाटर इथे कट करून घेतलेला आहे. तर क क टमाटर आणि कांदा आहे ना हा याची बारीक पूर्ण अशी पेस्ट तयार करून घेते. त्यानंतर मग सांबारमध्ये टाकण्यासाठी इथे बारीक पालक पण कट करून घेतलेला आहे मी. तर चला आता इथे आप्पेमध्ये टाकण्यासाठी इथे मी फक्त टमाटरच ॲड करणार आहे, कांदा नाही करणार आहे, कारण की कांदे नाही आहे ना आप्पे चांगले नाही लागणार, म्हणून मग मी आहे ना कांदा नाही फक्त टमाटरच ॲड करणार आहे आप्पेमध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी आहे ना दोन तीन फोडी लसूणच्या घेतलेल्या आहेत, हे पण एकत्रच पूर्ण बारीक करून घेते. तर आता इथे टमाटर कांद्याची ग्रेव्ही पण तयार आहे. तर लवकर मी आता सांबार बनवून घेते, कारण की आता वाजलेले आहेत सव्वा आठ, साडेआठ, म्हणजे कसं आमच्या इथे लवकर जेवण होतात, पण आज खूप उशीर झाला. तर म्हणून मग आता प अगोदर मी ना सांबार बनवून घेते, त्याच्यानंतर मग आप्पे बनवण्यासाठी सुरुवात करणार. तर एका गंजामध्ये मी ना आप्प्याचं अर्ध बॅटर काढून घेते आणि अर्ध मग ठेवून देते, म्हणजे उद्या सकाळी पण मी आप्पे बनवणार. एवढं बॅटर घेतलेलं आहे मी आप्पे बनवण्यासाठी आणि थोडंसं बॅटर हे ठेवून दिलेलं आहे, कारण की हेच बॅटर ना इतकं घट्ट झालेलं आहे. तर याच्यामध्ये मला आहे ना थोडंसं पाणी पण ॲड करायचं आहे, थोडंसं पातळ करून घेते मी. आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं सोडा टाकून याला छानपैकी एकत्र करून घेणार. तर बॅटरमध्ये मी आहे ना थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि बस एवढंच क्वांटिटी ठेवलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकणार आहे हा हिरव्या मिरचीचा पेस्ट, याच्यामध्ये लसूण पण ॲड केलेला आहे मी आणि अद्रक पण ॲड केलेलं आहे, जिरं आणि कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. तर हे सर्व आता याच्यामध्ये टाकून देते आणि त्याच्यानंतर टमाटर आणि थोडीशी आणखीन कोथिंबीर ॲड करून देते, जास्त नाही थोडीशी बस. आता हे ॲड झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी मी ना हळद पण ॲड करते आणि त्याच्यानंतर मीठ एक दोन तीन साडेतीन चम्मच मीठ ॲड केलेलं आहे. आता हे सर्व एकत्र करून घेते.
तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये आहे ना कांदा पण ॲड करू शकता, पण मला आहे ना कांदा ॲड करावं नाही वाटलं म्हणून मग मी केलेलं नाही आहे.
सांबार टाकला नाही का?
हो टाकले, सांबार टाकला याच्यामध्ये. हम्म. बस फक्त लास्टमध्ये मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आता थोडासा सोडा, कारण की आतापासून जर सोडा जर मी याच्यामध्ये टाकून ठेवला तर सोड्याचा जो पॉवर आहे ना हा निघून जाणार, म्हणून फक्त हे असंच राहू देते आता मी. आणि इकडे मी सांबार बनवत आहे पप्पांसाठी.
पण आज हे असे डाळीचे काऊन केले तुम्ही? नेहमी तर तू ते रव्याचे करतो ना?
आपले का मला डाळीचे खाऊ वाटले.
डाळीचे का वाटले?
हां, डाळ आणि तांदूळ.
हां.
हां, कारण की नेहमी ताई करते ना, मी कधीच बनवले नाही, तर मग मी हां तर मला
हां. आज डोहाळे लागले हिला डाळीचे अप्पे खाण्याचे.
येस, डाळ आणि तांदूळाचे, कारण की तिन्ही परवा दिवशी बनवले होते, काल मला फोनवर सांगत होती.
डाळ आणि तांदूळाचे. हां, हे आंबवून ठेवावं लागतात ना?
हां हो, आणून ठेवलेले आहेत उन्हामध्ये.
आंबवून ठेवलेले आहेत ना? हम्म, त्यामुळे छान लागतात ते. जसं आपण इडलीचं बॅटर करून ठेवतो ना तयार, तसंच हे एक तयार करून ठेवलेलं आहे.
हां तसंच करायचं आहे. तिने बनवले होते, मला खूप खायचे म्हटलं मग मग जमत नाही, मग तिने सांगितलं असं असं कर म्हणून.
हम्म.
ते म्हणतात ना कोणी सांगितलं रे यार मला खायचे होते. आता तिने म्हटलं म्हणे आता मी कसं येऊ शकत नाही, मग मी तुला सांगतो तू बनवून घे, म्हणून मी बनवले आणि खूप छान जमलेले आहेत, बघू शकता मस्त.
हम्म. हम्म.
याच्यासोबत सांबार बनवला मी आणि मठ्ठा बनवलेला आहे.
हम्म.
तर आता सर्वात अगोदर आईला आणि पप्पांना नेऊन देते दोघांना, मग त्यानंतर मग आपण खाऊ.
ब्रेक मारली.
हम्म. थोडंसं होऊ दे ना.
हा ना, ऊस तर आलं गरम आहे, गरम गरम चांगलं लागतं ते.
ये ना.
चांगली वाटून राहिली की रव्याची
हेच चांगले वाटते.
है ना पप्पा?
हम्म.
हं, आहे की नाही?
जमले ना स्पंज वगैरे?
एकदम मस्त. हे पाय किती मस्त फुगले आणि खसारी येते.
चला जमले. फर्स्ट टाइम तर केले मी हे, नाही तर कधी आपण रव्याचेच करतो ना बॅटर.
बाबा. मग
रव्यापेक्षाही चांगले लागून राहिले हे.
हां
फुगलेले आहेत ना ते.
हा, ते दिवसभर उन्हात ठेवलं की ते आणखीनच चांगलं झालेलं. सांबार मीठ वगैरे बरोबर आहे सर्व.
हम्म. हम्म.
हम्म, मस्त, एकदम बेस्ट.
चला मग आणखीन आणते मी. धन्यवाद. चला मग आता याचेच बनवायला परत रव्यापेक्षा रव्याचं कसं गच बसलेलं असते की तो पोटामध्ये ते जास्त हेवी वाटते ना, ते डाळीचं कसं हलकं वाटते खाल्ल्यानंतर, डाळ आणि तांदूळ.
हम्म. हम्म.
आता हेच बनवतो मी.
मस्त होते.
झाली एक्सपर्ट.
हां झाली एक्सपर्ट मी फर्स्ट टाइम बनवले पण जमले आता ते.
हम्म.
चला आता इकडे पण लावलेलं आहे आणखी गरम गरम आधी पप्पांना आणि यांना देऊन देते मस्तपैकी. आणि मग आपण खाऊ शांततेत, कारण तुम्हाला थंडच पाहिजे ना.
सगळ्यांचे होऊ दे, सगळ्यांचे म्हणजे आईचे आणि पप्पाचा होऊ दे, आणि नंतर मग शांतता आपण दोघं जण खाऊ.
हो ना. हां हां
मग आपण दोघंच आहो.
हा मग मग आपल्या घरामध्ये जास्त मेंबरच नाही आहे,
<laughs> शांततेत चार तर आहे. <laughs> आता ते जोडप्याने बसले जेव्हा खायला तर आपण जोडप्याने बसू.
जास्त मेंबर. बरं ठीक आहे ना, तसं करू.
<laughs> हम्म. उद्या आरामशीर करून घे त्यांचं, उद्या मग आपण शांततेत बसू.
ठीक आहे, बरं बरं. तर फ्रेंड्स आता आप्पे बनवून झालेले आहे. आईनी आणि पप्पांनी पण आप्पे खाऊन घेतले. खूप छान झाले आप्पे असे ते दोघंजण म्हणत आहेत. अजूनपर्यंत मी खाल्लेलं नाही आहे, कारण की हे गेलेले आहेत बाहेर. माझं आप्पे बनवून झालेलं आहे, आप्पे बनवून ठेवून दिलेले आहेत मी, पण हे आल्याशिवाय मी खाणार नाही, कारण की मला आहे ना सवय आहे, हे आल्याशिवाय मी काहीच खात नसते. एखाद्या वेळेस जर जास्त भूक लागलेली असली तर मग हे मला फोन करून सांगतात की बा मला उशीर होणार आहे, तू जेवण वगैरे करून घे. पण यांनी सांगितलं बा मी पाच मिनिटामध्ये येणार आहे, तर म्हणून मग आता यांच्यासाठी मी थांबलेली आहे आप्पे खाण्याची. आणि हे आल्यानंतर मग आम्ही आप्पे खाऊ. तर बस आता आवरायचं राहिलं गॅसवटा. भांडे तर आईनी घासून घेतले, फक्त गॅसवटा आवरायचं राहिला. तिथं उभं उभं आहे ना माझी पाठ आणि माझं पोट आणि माझे पाय हे इतके दुखत होते, म्हणून मग मी आता थोडा वेळ आत्ताच बसले टेबलवर. तर बस आता गॅसवर आवरायचा आहे, तो मी नंतर आवरून घेते. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मला आहे ना कमेंट आली होती की तू एकच एक ड्रेस का घालते. तर मला त्या ताईला एवढं सांगायचं आहे की ताई माझ्याकडे आहे ना ड्रेस भरपूर आहेत, पण जे माझ्या आधीचे ड्रेस आहेत ना हे मला खूप फिट होत आहे, त्याच्यामुळे मी आहे ना हे दोन ड्रेस आत्ता ऑनलाईन मागवलेले आहेत, तर हे घालत आहे. पण त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, आता माझं कसं होतं माहिती आहे का की मी एका दिवशी दोन Blog शूट करते, नाही तर मग काहीच करत नाही. आणि त्या दिवशी पण माझा तसंच झाला, सकाळचा Blog मी वेगळा शूट केलेला होता आणि संध्याकाळचा Blog हा वेगळा शूट केलेला आहे, जसं मी आज केलेला आहे. म्हणजे आजचा माझा जो सकाळचा Blog जर तुम्ही काल पाहिला असणार तर ते तेव्हा मी हा ड्रेस घातलेला आहे आणि आता संध्याकाळचा मी हाच ड्रेस घातला. म्हणजे मी एका दिवशी दोन Blog शूट करत असते, तर म्हणजे दुसऱ्या दिवशी माझ्याच्याने होते नाही होत, म्हणून मग मी अगोदरच माझ्यात जर कॅपॅसिटी असली तर मी लवकर लवकर शूट करून घेते, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी मग आराम करते. तर म्हणून मग त्या ताईला सांगितलं कसं आहे आता कपड्यांची माझ्याकडे कमी नाही आहे, पण कसं आहे या वेळेमध्ये मला सर्व जे माझे ड्रेस आहेत हे फिट होत आहे, म्हणून मग मी आहे ना हे दोनच मागवले. आणखीन मागवू शकली असती, पण कसं आहे एक्स्ट्राचे ड्रेस मागून मी काय करू, कारण की आता दोन तीन महिन्याची गोष्ट आहे, त्यानंतर मग माझी डिलिव्हरी होणार आहे, तर मग पुन्हा मला दुसरे ड्रेस मागवायचे आहेत, तर म्हणून मग मी आताचे दोनच ड्रेस मागवले. तर त्या ताईला फक्त मला एवढंच म्हणणं आहे की कसं आहे कमेंट करा, मी मना करत नाही, पण कमेंट आपण कशी करत आहो हा विचार करून करा की बा खरी गोष्ट आहे, हिच्याकडे काय कपडे नसतील पण एकच ड्रेस दाखवला म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम असेल, किंवा मग एका दिवशी दोन वेळा हिने शूट केलं असणार, म्हणून मग ते आपल्याला वेग एकच ड्रेस दिसत आहे, हा पण विचार करायला पाहिजे ना. तर आता कमेंट करसाल तर थोडासा विचार करून कमेंट करत जा.
कसे झाले आप्पे?
एक नंबर झालते, पोट भरून खाल्ले.
रव्यापेक्षा चांगले झाले?
त्यानंतर मस्त जलजिरा पण घेतला.
हो, आत्ताच आम्ही दोघांनी जलजिरा घेतला, कारण की कसं संध्याकाळची वेळ आहे आणि त्याच्यामध्ये कशी हरभऱ्याची, तुरीची आणि आपल्या मुंगाची, नाही मुंग म्हटलं उडदाची डाळ होती आणि तांदूळ पण होते.
हा हा
पण कसं हरभऱ्याच्या डाळीने आणि तुरीच्या डाळीने ॲसिडिटी वाढू शकते, म्हणून मग आता आम्ही तिघांनी, पप्पाने पण जलजिरा घेतला, तर तिघांनी जलजिरा घेऊन घेतला.
हा. आणि आता थंडी पण वाढत आहे ना,
आज खरंच किचनमध्ये थंडी वाटून राहिली आहे आणि या दोन्ही विंडो ओपन आहेत ना.
खूप थंडी वाटत आहे इकडे. आणि तशी पण आता थंडी वाढलेली आहे, सगळीकडेच वाढलेली आहे.
हां, आणि सकाळी गरमी होते है ना,
हम्म. सकाळी तो तो नाही, सकाळी सकाळी थंडी वाजते बाकी.
म्हणजे सॉरी सकाळी म्हटलं दुपारी, दुपारच्या वेळेस, दुपारच्या वेळेस गरमी होते.
अं, हा दुपारी गरमी होते.
तर रव्यापेक्षा चांगले वाटले ना?
रव्यापेक्षा मस्त होती, टेस्ट पण चांगली होती.
चला जमले बा, चला चांगलं आहे.
एक नंबर.
थोडंसं मग ते अद्रक थोडंसं कमी वाटलं, आणखीन टाकायला परवडलं असतं.
नाही, परफेक्ट होती.
परफेक्ट होतं का? चला ठीक.
जास्त असलं की मग ते चव बळते त्याची.
नाही चवणे का तुम्ही कसं, मी थोडंसं म्हटलं तुम्हाला आवडेल नाही आवडेल, पण उलटं अद्रक जास्त जर असलं ना तर चांगलं वाटलं.
नाही नाही, चांगलं होतं.
आता मग आता घरच्यांना सर्वांना आप्पे आवडले, यांना पण खूप आवडले, म्हणजे रव्यापेक्षा चांगले झाले.
हा, चांगले झाले ते खरंच.
हां, तर चला आता किती वाजले, सव्वा दहा वाजले.
हम्म.
आता तुम्ही आराम करा, सकाळपासून कामच करून राहिले बिचारे.
<laughs>
सकाळी आ- पूर्ण अंगण क्लीन केलं, त्याच्यानंतर मग बाकीचं जे काय शेतात गेले होते तुम्ही.
हा, तर करावंच लागणार आहे आता.
हां, मग मग शेतात गेले, डायरेक्ट संध्याकाळी चालले.
हिचं असं असलं या नाही तर मग मला एवढं करायची गरज नाही पडत.
नाही नाही, मीच वरचे म्हणजे हे जे घरचे काम आहेत ना सर्व मीच करून घेत असते.
हा, ते करून घेते मग सगळं.
हां, फक्त पण आज आता कसं हे सकाळपासून यांच्याच मागे आहे.
हा, थोडीफार हेल्प करायला पाहिजे ना.
आणि हां, आणखीन उद्या एक आहे, ते पण तुम्हाला सांगणार मी.
बरं, नाही ते माहित आहे.
<laughs> विचारा
एवढ्या प्रेमानं बोलत आहे तेव्हाच कळलं.
विचारा काय विचारा ना.
लागेल ना, जे जे काही असेल ते करावंच लागणार ते.
बरं ठीक आहे, मी तुम्हाला ते उद्याच सांगून देणार मग.
बरं, उद्या सांगेल.
हां, तर ते हा रात्री झोप चांगली येणार, उद्या झोपू देते ना आणखी म्हणसाल मला, म्हणजे उद्याचे काम आत्ताच सांगून दिले तू.
रात्रभर झोप चांगली आहे ना. <laughs> हा. <laughs>
तर चला मग करा तुम्ही आराम, मी एवढं गॅसवटा क्लीन करून घेते आणि तो आपल्या दोघांचे भांडे ते घासून घेते मग.
हा.
तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.